नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नवीन दगडी खलबत्ता आणल्यानंतर तो वापरण्यायोग्य कसा करायचा हे पाहणार आहोत. नवीन दगडी खलबत्ता आणल्यानंतर त्यामध्ये दगडाचे बरेच कण असतात आणि आपण स्वच्छ न करता वापरलं तर दगडाचे कण हे आपल्या खाण्यामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे हा आणलेला नवीन खलबत्ता स्वच्छ करणं आवश्यक असतं. सुरुवातीला हा खलबत्ता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतर तारेच्या घासणीने साबण लावून रगडून आतून बाहेरून तसेच मुसळीला पण चांगले घासून घ्यायचे. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर भिजवलेले तांदूळ खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. तांदळाची चांगली कुटलेली पेस्ट आता खलबत्त्याला आतून बाहेरून चांगली रगडून घासायची व ती तांदळाची पेस्ट मुसळीला पण चांगली घासून घ्यायची. आणि आता हे सगळं पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आणि खलबत्ता आणि मुसळीसुद्धा. असे केल्याने दगडाचे बरेचसे कण आपल्या या पाण्यामध्ये निघतात. आता इथे मी कोथिंबीरीच्या निवडलेल्या काड्या घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बटाट्याच्या साली किंवा भाज्यांचे जे काड्या असतात त्यासुद्धा घेऊ शकता. बारीक चांगली कुटून पेस्ट करायची व परत ती पेस्ट आपल्या खलबत्त्याला आणि मुसळीला लावून चांगली रगडून रगडून घासायची आतून बाहेरून. तर असे केल्याने आणि परत स्वच्छ पाण्याने धुवून काढायची. आपण तिसऱ्यांदा ही प्रोसेस करत आहोत. धुतलेला खलबत्ता चांगला पुसून कोरडा करायचा. नंतर त्यात जाडसर काहीतरी कुटून घ्यायचे. मी इथे शेंगदाणे आणि मुगाची डाळ घेतली आहे, तर तुम्ही इथे ज्वारी किंवा बाजरीसुद्धा कुटू शकता, पण जे काही आपण कुटणार आहोत ते वापरात घ्यायचे नाही, कारण त्यामध्ये दगडाचे कण असतात. आता हा खलबत्ता मी चांगला धुवून स्वच्छ पुसून कोरडा केला आहे. आता तेलामध्ये थोडी हळद मिक्स केली आहे. हे हळदीचे मिश्रण चांगले मिक्स करून आपल्या खलबत्त्याला आतून बाहेरून चांगले लावून घ्यायचे आहे व मुसळीला सुद्धा लावायचे आहे आणि हे पूर्ण एक दिवस असेच ठेवून द्यायचे आहे. असे केल्याने खलबत्ता आणि मुसळी ही थोडी गुळगुळीत व्हायला मदत होते. आता बघा एक दिवस झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय आता मी परातीमध्ये परत खलबत्ता आणि मुसळी घेऊन परत तारेच्या घासणीने साबण लावून स्वच्छ आतून बाहेरून चांगली रगडून रगडून घासून घेत आहे. आपण ही कृती चार ते पाच वेळा केली आहे. आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, नंतर कापडाने स्वच्छ पुसून कोरडे करून घ्यायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपला हा खलबत्ता आणि पूर्वीचा खलबत्ता यामध्ये किती बदल झालेला आहे. आताचा खलबत्ता हा पूर्णपणे चांगला गुळगुळीत दिसत आहे आणि त्यामध्ये दगडाचे कण जे होते ते सगळे निघालेले आहेत. आता ह्या खलबत्त्याला आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि थोडी साखर ठेवलेली आहे मी आणि थोडीशी फुलं ठेवलेली आहेत आणि नमस्कार करूया. आपल्याकडे खलबत्त्याला लक्ष्मी समजतात आणि त्यामुळे वापरण्यापूर्वी अशी पूजा केली जाते. आता हा खलबत्ता वापरण्यास योग्य झालेला आहे.